हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड इव्हिनिंग, कारण इव्हिनिंगचा टायमिंग आहे आणि हे आहे माझं जुनं किचन. तर तुम्ही बघू शकता माझ्या किचनची काय हालत झाली आहे. तर हे तुम्ही बघू शकता माझं जुनं किचन आणि सध्या इथं खूप सगळीकडे पसारा पसारा पडला आहे, कारण आम्ही नवीन किचनमध्ये जाणार आहोत त्यामुळे. आणि इथे तुम्ही बघू शकता तर सगळं व्यवस्थित राहतं ट्रॉलीमध्ये, कॅबिनेटमध्ये, पण हे खूप छोटं पडत होतं आणि सामान यामध्ये ना व्यवस्थित बसत नव्हतं. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर मला असं कधी कधी वाटतं की मी ट्रॉल्या उगीच करून घेतल्या, असेच नुसते कॅबिनेट केले असते तरीही सर्व सामान व्यवस्थित बसलं असतं. आणि छोटं किचन असल्यामुळं डबे वगैरे ठेवायला मला खूप प्रॉब्लेम येत होती, तुम्ही इथे बघू शकता. तर सगळीकडे अशा पद्धतीने डबे वगैरे ठेवा लागत होते, म्हणून मग मी नवीन किचन बनवून घेतले. तर चला आता जास्त न बोलता तुम्हाला मी माझं नवीन किचन दाखवते. तर इथून सुरुवात होते माझ्या नवीन किचनची. आणि हे जे आहे इथे काउंटर टॉप तुम्ही बघू शकता, इथे सिंक वगैरे आहे. आणि इथे ना मी अशा पद्धतीने नळ लावून घेतलेत जे मला खूप जास्त आवडलेत, कारण माझं जे किचन आहे ते ब्लॅक आणि व्हाईटमध्ये आहे, तर त्यामुळं हे नळ व्यवस्थित सूट होतील म्हणून मग मी असे ब्लॅक घेतलेले आहेत. आणि पाणी पण व्यवस्थित येतं यातमधनं. हे बघा अशा पद्धतीने भांडी वगैरे घासायची असल्यास मग असं पण येतं. तर प्रेशर पण छान आहे पाण्याला. आणि अशा पद्धतीने एकदम किचनसोबत मॅच झाले आहेत नळ वगैरे. आणि हे जे किचन आहे माझं ते नॉन मॉड्युलर आहे, तर एल शा एल शेपचं मी काउंटर टॉप इथे करून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि आजच आम्ही गॅस वगैरे इथे लावून घेतला आहे, तर नळी वगैरे पण गॅसची चेंज केली. आणि जुनी नळी तुम्हाला दाखवते, तर हे बघा जुनी नळी माझी गॅसची. आणि हे ना पूर्ण गॅसची जी नळी आहे ती अशा पद्धतीने खराब झाली होती, म्हणजे एवढी नाही पण हे जे इथे दिसत आहेत ना बघा अशा पद्धतीने खराब झाली होती, कारण सहा वर्ष झालं आम्ही चेंज नव्हती केली म्हणून. आणि एक सांगायचं म्हणजे तर तुम्ही गॅसची सर्व्हिसिंग नक्की करत जा आणि नळी पण चेक करत जा. आम्ही चेक नव्हती केली पण आम्हाला किचन चेंज करायचं होतं म्हणून ती चे चेक करण्यात आली आणि तेव्हा मला समजलं की गॅसचा जो पाईप आहे तो फाटलेला आहे. तर खूप छान झालं हे, बरं झालं लवकर कळालं आम्हाला. आणि हे जे किचन आहे माझं हे नॉन मॉड्युलर किचन आहे आणि ह्याची क्लिनिंग वगैरे सगळं करायचं आता बाकी आहे. एल शेपचा काउंटर टॉप आहे. मध्ये ना इथं घरटं बनवत आहे चिमणी, हे बघा. तर इथं खूप सारे पानं वगैरे पण टाकले आहेत, तर मी ते काढून नाही टाकलं, मला असू दे बनवत असेल तर बनवू दे बनवू देत. आणि इकडे समोर जे तुम्हाला मंदिर दिसतंय ना ते महादेवाचं मंदिर आहे. आणि आम्ही दर सोमवारी मंदिरामध्ये जातो, जेव्हा पण मला पॉसिबल होईल मी जात असते मंदिरामध्ये.
आणि मला हे किचन खूप खूप आवडलं, कारण सगळ्यात बेस्ट म्हणजे मोठं आहे आणि काउंटर टॉप पण बऱ्यापैकी मोठा आहे. माझे सगळे सामान वगैरे बसेल असं आहे आणि जसं मला पाहिजे होतं ना तसंच आहे अगदी. नाहीतर खालचं किचन तुम्ही बघू शकता, मला खालचं पण खूप आवडतं, बट तिथं कसं जास्त स्टोरेज नव्हता म्हणून खूप प्रॉब्लेम यायचा डबे वगैरे ठेवायला. तर अशा पद्धतीने आहे माझं किचन. आणि हा जो स्पेस इथे ठेवलेला आहे ना हा मंदिरासाठी ठेवला आहे, कारण मला ना नेहमी असं वाटायचं की मंदिरासाठी ना एक सेपरेट प्लेस असावा आणि जिथं आपण शांततेत मस्त मंदिर वगैरे खाली ठेवून पूजा वगैरे छान अशी करता यावी, त्यासाठी म्हणून मग मी इथपर्यंत काउंटर टॉप नाही केला. नाहीतर आधी होतं मनामध्ये की इथपर्यंत करावं, पण मला नको, मंदिर किचनमध्येच असायला हवं. आणि कसं म्हणजे एकदम छान अशी पूजा वगैरे पण आपण करू शकतो निवांतपणे खाली मंदिर असल्यास, म्हणून मग इथे मंदिरासाठी स्पेस ठेवला आहे आणि इथं बसण्यासाठी वगैरे. आणि इथं मंदिराचा जो लाईट वगैरे लागणार ना त्यासाठी स्विच बटन आहे. आणि त्यानंतर इथे मी माझी मांडणी ठेवणार आहे, रॅक ठेवणार आहे. आणि इथे ना फ्रीजसाठी तर इथे फ्रीज वगैरे असणार आहे. आणि जो किचन आहे तो तुम्हाला थोडे दिवस ना असंच नॉन मॉड्युलर दिसणार आहे. खालच्या ज्या ट्रॉली आहेत ना तेच आम्ही इथे लावून घेणार आहोत आणि बाकी फक्त असे दरवाजे करणार आहोत, म्हणजे कॅबिनेट बनवणार आहोत इथे. आणि वरती पण थोडेफार कॅबिनेट बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी थोडासा वेळ आहे, कारण ते भैया ज्यांच्याकडून आम्ही करून घेतो ते गावी गेले आहेत आणि ते ह्यांचे मित्र आहेत, म्हणून मग थोडे दिवस थांबणार आहोत. आणि आणि ते काम पण खूप छान करतात, खालचं पण सगळं त्यांनीच फर्निचरचं काम केलं आहे आमचं म्हणून. आणि मी ना जास्त ट्रॉली वगैरे अजिबात बसून घेणार नाही आहे, कारण ट्रॉलीपेक्षा मला नुसते दरवाजे असे लावलेले आवडतील, कारण थोडासा डबे वगैरे बसतात नाही. आणि खाली ना कसं माझे पिठाचे डबे वगैरे अजिबात बसत नव्हते, पूर्ण बेडरूममध्ये इकडे तिकडे ठेवा लागत होते, म्हणून मग मी हे किचन बनवून घेतलं आहे. पूर्ण किचनचा लुक तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने वरती सीलिंग वगैरे आहे, तुम्ही इथे बघू शकता. इकडे एक विंडो आहे. तुम्हाला नवीन माझं नॉन मॉड्युलर किचन कसं वाटलं मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.